प्राचीन बंदर चौल या ठिकाणी आपण आज आलो आहे व या ठिकाणी आपण आल्यानंतर आज आपण पाहत आहे या चौलच्या लेण्या. खूपच सुंदर आणि एक व्यवस्थित अशा लेण्या आहेत. या ठिकाणी हिंगलाज माताचं मंदिर आहे, परंतु त्या ठिकाणी जर पाहिलं तर आपणाला बौद्ध विहार पाहायला भेटत आहे. अशा या चौलच्या लेण्यांना आज आपण भेट देण्यासाठी आलो आहे. मंदिर व या लेण्यांचा आपण पूर्ण अभ्यास करणार आहे. तर चला पाहू चौलच्या लेण्या.
चौलपासून साधारण 1 किलोमीटर पुढे आल्यानंतर आपणाला अशी कमान आहे व कमानीतून आत आल्यानंतर आपण सरळ या रस्त्याने थेट लेणीच्या पायथ्यापर्यंत पोचून जातो. पायथ्यापासून लेणीपर्यंत जाण्यासाठी साधारण एक 10 ते 15 मिनिटाची वेळ पुरेशी होऊन जाते. हा लेणी समूह खूप मोठा आहे, परंतु आज आपण फक्त जे हिंगलाज मातेचं मंदिर आहे व त्याच्या आसपास लेणी समूह आहे तो पाहणार आहे. येणाऱ्या काळामध्ये आपण आजूबाजूच्या सर्व या डोंगराला लेण्या आहेत त्याही करणार आहे. तर चला पाहू चौल लेणी.
चौल गावातून आपण कातळपाडा या वाड्यावर जात असताना आपणाला डाव्या साईडला 2 पोल आहेत व त्या ठिकाणावरून एक 2 मिनिटात आपण येऊन ठेवतो या लेणीच्या हनुमानरायाची मूर्ती या लेणीच्या ठिकाणी व तिथून आपणाला एक 5 मिनिटात लेणीपर्यंत पोचून जातो. सुंदर आणि सुरेख या लेण्या आहेत. चौल गावापासून 1 किलोमीटर लांब या चौलच्या लेण्या आहेत व दिवसातील आपला हा शेवटचा एक आहे अजून, तो करणार, तो चालू चालू आम्ही करणार. खूपच सुंदर आजचा आपला दौरा झाला. आज तारीख आहे 21 एप्रिल 2024. हिंगलाज माता मंदिर आहे ज्या ठिकाणी आपणाला लेणी पाहायची आहेत प्रामुख्याने. 2च मिनिट झाले आपण ट्रेक चालू केला होता. अजून एक 5 मिनिटात 2 मिनिटात पोचून जाऊ वरती.
समोरच्या बाजूस korlaikilla व आपला समुद्र, त्याच्या अलीकडं रेवदंडा. या ठिकाणी चौल गावामध्ये agarkotkilla आहे व राजकोट असे किल्ले आहेत. छोटेखानी किल्ले आहेत ते. त्यात कोरलाई आणि रेवदंडा हे मोठे आहेत. हो. वरच्या बाजूला एक लेणी हे मंदिराच्या पाठीमागं पूर्ण भाग असा आहे. एक अन्नपूर्णा माता या ठिकाणी एक असं कोरलं आहे, छोटासा रूम आहे. ठीक आहे, चल पाहू. या ठिकाणी छोटेखानी आहे असं लेणी आणि हा एक असा समूह. हे बघा. आणि खास म्हणजे या ठिकाणी हे पहा असा स्तूप आहे अर्धवट कोरलेला लेण्यामध्ये, असं आतील भाग लेण्याचा. हे पहा असा एक रूम आहे व याही बाजूला असं एक रूम आहे. चौलची लेणी. दिसत आहे आपल्याला.
चौल अलिबाग या ठिकाणचं हे लेणं असं पाहायला भेटत आहे आपणाला. हे पहा, या ठिकाणी खोदण्याचा प्रयत्न केला. हे असं थोडंसं आहे. या लेणीमध्ये आपण देवीचं मंदिर पाहू शकतो. हे असं पूर्ण लेणं आहे. हे आपण पाहू शकतोय, हे असं कोरण्यात आलं आहे. पूर्ण कोरीव काम आपणाला असं पाहायला भेटत आहे. हिंगलाज माताचं मंदिर याही ठिकाणी आशापुरी माता व हे लेणी मंदिर पाहायला भेटत आहे. असं दिवसभराची धावपळ आणि लेणी किल्ले पाहून आपण या हिंगलाज मातेच्या मंदिरापाशी आता परतीच्या मार्गाला निघालो आहे. दौरा खूपच सुंदर झाला आमचा, परंतु या चौलच्या ज्या हिंगलाज मातेचं मंदिर आहे आणि या मंदिराच्या पूर्ण डोंगराला लेणी समूह आहे, तो आपण येणाऱ्या काळामध्ये निश्चितच करणार आहोत. आता आपण फक्त हिंगलाज माता आणि त्या आजूबाजूचा लेणी समूह पाहिला आहे. या वरच्या बाजूसुद्धा लेणी आहेत. सूर्य पाहू शकतो आपण, अस्ताला निघाला आहे.
म्हणून.
हनुमानाचे शिल्प.